सर्वेशा पदसंगमी महितळी तीर्थाभिधा पातली, ठेविली निज शक्ती ती सत्कामना चिंतिली, नामादि चतुसाधने प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली, ती माला वदनार्थ हेतु धरुणी त्वत्प्रार्थना मांडिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रधर स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित पंचावतार उपहार महोत्सव आणि त्यानिमित्ताने होत असलेली धर्मसभा आणि या ज्ञानमय, आनंदमय, मंगलमय धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय श्रद्धेय श्रुत हितक्ष मनसर निवासी श्री बाबाजी, ज्यांच्या शुभ करकमलाने या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालं असे परमपूजनीय श्रद्धेय सुहृद हितक्ष मनसर निवासी श्री बाबाजी, या ज्ञानपीठावर ज्यांच्या शुभ करकमलाने दीपप्रज्वलन संपन्न झालं परमपूजनीय भाविकराज बाबाजी कपाटे, या ज्ञानपीठावर ज्यांची पावन उपस्थिती आहे असे परमपूजनीय श्रद्धेय अरण्यगामकर बाबाजी अष्टुरकर आणि या ज्ञानपीठावर आपल्या युवा वर्गाचं प्रतिनिधित्व जे करत आहे असे परमपूजनीय प्रणव दादाजी खंदारकर, या कार्यक्रमाचे द्वय आयोजक आणि कार्यक्रमाचं सुसूत्रपणे सु सूत्रसंचालन करत असलेले परमार्ग सेवक अभ्यासक श्री ढोके साहेब, उपस्थित संत तपस्विनी महिला वासनिक बंधू आणि भगिनींनो, माझ्याकडे दीपप्रज्वलनाची सेवा आली होती. वेळेचं बंधन आहे, कारण प्रवचन करत असताना स्वामी श्री चक्रधरांनी महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानात सांगितलेलं आहे की कमीत कमी तीन तास निरूपण करायला पाहिजे. पण तीन तास निरूपण केल्यानंतर त्या प्रकारचे जे अधिकारी जे होते की तीन तास काय सात अहोरात्र जरी निरूपण केलं तर त्यांच्या लक्षात राहत होतं. जसे नागदेव आचार्य होते, नागदेव आचार्यांना सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी मी गेल्यानंतर परमेश्वराच्या धर्माचं आचरण कसं करावं असं सात अहोरात्र निरूपण केलं.
तर त्या प्रकारच्या अधिकाराचे जीव होते. आता आपण कसे आहोत ते आपल्याला माहीतच आहे. थोड्या वेळापूर्वी आपल्याला काय सांगितलं ते आपल्या लक्षात राहत नाही. याचं कारण असं आहे की आपण हीन अन अधि अधिकाराचे लोक आहोत. याला कारण आहे अन्नदानाची क्रिया. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज आपल्या सूत्रनिरूपणातून सांगतात, अहेतुक भूत भजन ज्ञानाप्रती साधन. अ म्हणजे नाही, हेतू म्हणजे कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. आपण अनेक वेळा अन्नदान करतो. अन्नदान करत असताना अनेक प्रकारचे सुप्त हेतू काही ना काही देवानं या अन्नदानाच्या क्रियेच्या माध्यमातून दिलं पाहिजे, म्हणून बहुतांश लोक अन्नदान करणारी आहेत. काहीतरी दिलंच पाहिजे. वास्तविक हे परमेश्वराला मान्य नाही आहे, पण आपलं अज्ञा अज्ञानत्व प्रकट करणं आहे की आपल्या ठिकाणी अज्ञान किती आहे. कारण परमेश्वर सांगतात की कोणताही हेतू धरून तुम्ही क्रिया करू नका, पण आपल्याला हेतू धरल्याशिवाय क्रिया होतच नाही. परमेश्वराची भक्ती जरी करायची असेल, काही दुःख आलं, काही संकट आलं तर आपल्याला देव आठवतो. सुखामध्ये आनंदामध्ये देव आठवल्या जात नाही. कारण याचं कारण असं आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात, अज्ञानाचे नि प्रसादे हा जन सुखिया होऊन असे. ज्या सुखाला तुम्ही सर्वस्व समजता ते सुख संपणार आहे, पण ते सुख तुम्हाला सोडू वाटत नाही. याचं कारण असं आहे की अज्ञानत्व आहे. त्या सुखामध्ये दुःखाची निर्मिती आहे. उदाहरणार्थ आपल्याला प्रत्येकाला आपल्या परिवाराची ममता आहे. ममता एवढी प्रचंड आहे, काही जर दुःखद घटना घडली तर आपल्या डोळ्यात अश्रू येतात, येतात की नाही? पण एखादा ईश्वरीचा साधनवंत आपल्यातून निघून गेला तर आपल्याला अश्रू येतात का? ज्यांचे काही श्रद्धा असेल, काही संबंध असतील त्यांनाच अश्रू येतात. कारण ईश्वरीचा जो साधनवंत आहे, या साधनवंताचं महत्त्व फार मोठं आहे. पण याचं महत्त्व आपल्याला कळत नाही. याचं महत्त्व का कळत नाही? आपल्या ठिकाणी ज्ञान नाही आहे. कवणाचे शतभोजन, कोणाचे सहस्रभोजन, बठिका परिका निमंत्रण. की ईश्वरीच्या एका साधनवंताच्या ठिकाणी जर अन्नदान घडलं तर संपूर्ण ब्रह्मांडाला भजन घडण्याचं, जे या विश्वातील जेवढे देश आहेत, अनंत देशामधून एक ब्रह्मांड निर्माण होते.
अनंत ब्रह्मांडामधून सृष्टी निर्माण होते. या सृष्टीचा जो मालक परमेश्वर आहे त्याच्यापर्यंत जर तुम्हाला अन्नदान घडवायचं असेल, श्री चक्रधर महाराजांना पण पर्यंत आपल्या अन्नदानाची क्रिया घडवायची असेल तर त्याची जी चाल आहे ही नामधारक अवस्थेमध्ये चालू होते, उपदेशी अवस्थेमध्ये चालू होते, वासनिक अवस्थेमध्ये चालू होते. आपण नामधारक आहोत का उपदेशी आहोत का वासनिक आहोत हेच आपल्याला माहीत नाही आहे. माहीत आहे का मी कोण आहे? महानुभाव पंथामध्ये आल्यानंतर मी सध्या कोणत्या अवस्थेत आहे याचंच आपल्याला भान नाही. फक्त महानुभाव पंथामध्ये आहोत. मी खरोखरच नामधारक आहो का? नामधारक कुणाला म्हणावं? जो देवाचं स्मरण अष्टोप्रहर म्हणजे चोवीस तास करतो. ही तर फार पुढची प्रो प्रोसिजर आहे. सुरुवातीची जी अवस्था आहे, ज्या क्षणाला तुम्ही ज्या शिरू श्री गुरुकडून नामग्रहण केले त्या श्री गुरुचे आपण उपकार दररोज आठवतो का? नाही आठवत. त्यांचं नावही माहीत नसते. एखाद्या नामधारकाला जर विचारलं की ज्यांच्याकडून तुम्ही उपदेश घेतला त्यांचं नाव काय आहे हे आपल्याला कळत नाही. आपला परीक्षेमध्ये पेपर लिहिताना आपलं स्वतःचं नाव लिहितो की नाही, तिथं काळजी घेतो की नाही? एल I सीचा फॉर्म भरताना काळजी घेतो, व्यवहारामध्ये काळजी घेतो. पण ज्या श्रीगुरूने तुम्हाला कैवल्य मार्ग दाखवला, कैवल्य गट ज्याने सर करण्याचं सुरुवात केली, त्या श्रीगुरूचं नावच तुम्हाला आठवत नाही. इथपर्यंत आपलं अज्ञानत्व आहे. म्हणून प्रत्येकाने त्या श्री गुरुचे उपकार दररोज आठवायला पाहिजे. कारण एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तया नमन माझे श्री गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकार न फिटे मज कदा, देवा परमानंदा तूच फेडी. की त्या श्री गुरुचे उपकार मी फेडू शकत नाही, पण दररोज आपण त्या श्री गुरुचे उपकार आठवायला पाहिजे. जसं माईम भट्टाला एका व्यक्तीने श्री गोविंदप्रभू महाराज या दिशेला गेलं असं दाखवलं, तर माईम भट्टाने हात जोडले. जोडले की नाही? म्हणजे एवढा विद्वान षडशास्त्र संपन्न असलेला माईम भट्टाच्या ठिकाणी नम्रता आहे, आपण तर काहीच नाही. पण आपल्या ठिकाणी एवढा अहंकार आहे की आपण त्या श्री गुरुचे उपकारही आठवत नाही, त्या परमेश्वराचे उपकार आठवत नाही. तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात, या क्षणाला जर हवा बंद झाली तर आपण जीवन जगू शकतो का? नाही जगू शकत. ही हवा त्या परमेश्वरानंच निर्माण केलेली आहे. ही पृथ्वी ही विद्युत, हा सूर्यप्रकाश, ही सर्व व्यवस्था त्या परमेश्वरानेच निर्माण केली आहे. पण त्या परमेश्वराचे उपकार आपण आठवत नाही. का आठवायचे आहेत? कारण या गोष्टीची आपल्याला भान पाहिजे की आपण या जगात कशा करता आलेला आहात, परमेश्वराने सृष्टी कशा करता निर्माण केलेली आहे याची आपल्याला जाणीव असणं आवश्यक आहे. जाणीव असल्यावर सुद्धा आपण त्यावेळेस लक्ष देत नाही. आणि परमेश्वराचा जो उद्देश आहे या सृष्टी रचनेचा, की या जीवाने परमेश्वराचा आनंद प्राप्त करावा, परंतु आपण सांसारिक सुखामध्ये मगमान मग्न आहात, रममाण आहात. जे सांसारिक सुख आहे, जे संपणार आहे, जे एक जन्माचं नातं आहे, मृत्यू झाल्यानंतर कुणी कुणाचं नसतं, तरी पण आपण त्या नात्याला सर्वस्व समजतो. त्या नात्यामध्येच आपली ममता आहे. ज्यांची जास्त प्रमाणात ममता असेल त्या मनुष्याला आत्मत्वाचे अंतिक नावाचे एक दुःख आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज सूत्राच्या माध्यमातून सांगतात की शतवृश्चिकाची पीडा एका सर्पाची होय, न शतसर्पाची पीडा एका देहांती जीवास होय. शतवृश्चिकाची पीडा एका सर्पाची होय, म्हणजे शंभर विंचू चावल्यानंतर एक साप चावल्याच्या वेदना त्या जीवाला होतात आणि शंभर साप चावल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना या मनुष्याला कशामुळे भोगाव्या लागतात? या नातेवाईकामुळे. नातेवाईकात ममता ठेवल्याने. हा नातू माझा, ही नातीन माझी, हा पती माझा, हे सासू माझा, ही सर्व संबंधियाची ममता आहे. ही ममता जास्त ज्या प्रमाणात तुम्ही जास्त धराल त्या प्रमाणात तुम्हाला शंभर साप चावल्यानंतर ज्या वेदना होतात, आपण जर एक साप चावला बिनविषारी तर आपल्याला मृत्यू येणार नाही. या ठिकाणी जे सापाचं प्रमाण धरलेलं आहे ते बिनविषारी साप आहे. विषारी साप जर चावला तर मनुष्य मरण पावतो. असे शंभर साप चावल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना या नातेवाईकाची ममता धरल्याने तुम्हाला भोगावे लागणार आहे. मग ही ममता धरण्यापेक्षा तुम्ही या साधू संतांची ममता धरा ना, अच्युत बोत्र्याची ममता धरा, नामधारकाची, उपदेशाची, वासनिकाची ममता धरा ना, यांच्या ठिकाणी आवड ठेवा.
यांची आवड ममता धरल्याने तुमचे पापरूप कर्म नष्ट होतील. पण ते नसते आपल्यात. एखादा साधू संत दिसल्यानंतर आपण स्वतःहून वाकून जवळ जाऊन दंडवत करायला पाहिजे. आताच बाबांनी सांगितलं की साधू संत घरी आल्यानंतर आपण राजस तामस वर्तन करतो, त्यामुळे पुढील पुरुषाची धर्महानी होते. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज सूत्राच्या माध्यमातून सांगतात, रजस्तमे निरसोनी सत्वस्थिता धर्मी अधिकार. की आपला जो दैहिक राजस तामस गुण आहे हा पुढील मनुष्याच्या धर्माला हानी ठरतो. म्हणजे पुढील अनुसरल्या पुरुषाचा धर्मभंग होतो. मग आपण कसं वागायला पाहिजे की जे त्रिगुणात्मक रज आहे, त्रिगुणात्मक जे तम आहे हे सोडून निर्गुण रज, निर्गुण जे तम आहे. आता तुम्हाला निर्गुण रज निर्गुण तम समजणार नाही. निर्गुण रज म्हणजे जे आपल्याला आवडलेली वस्तू आहे ती पुढील व्यक्तीला द्यायला पाहिजे. परमार्गामध्ये क्रिया करताना, अन्नदानाची क्रिया करत असताना सुरुवातीला मी तुम्हाला सांगत होतो की अन्नदानाची क्रिया करताना कोणत्याही प्रकारचा हेतू न धरता हे सकळही देवाचे मा देव देते आपुले, माझं काहीच नाही आहे. वास्तविक जर परमेश्वराने सृष्टी निर्माणच केली नसती तर या जगात आपण आलो असतो का? ही पृथ्वीत निर्माण केली नसती तर पिकं आपण पेरले असते का? वाराच नसती तर पिकं आले असते का? सूर्यप्रकाश जर आला नसता तर पिकं वाढले असते का? हे सर्व परमेश्वराचंच आहे, आपलं काहीच नाही आहे अशी ज्याची भावना अंतःकरणात आहे. आणि क्रिया करताना जो चतुर्विध दुःख करतो, निर्वेद अनुताप अनुशोच आर्त, की मागच्या सृष्टीमध्ये क्रिया केली नाही, याही सृष्टीमध्ये काही करत नाही. क्रिया करण्याचा उल्लेख होतो, विविध फिरण्याकरता पैसा आहे, पर्यटनाकरता पैसा आहे, परंतु धार्मिक क्रियाकरता पैसा नाही आहे. म्हणजे आपण ज्या क्रिया करतो त्या क्रिया नरकाकडे नेणाऱ्या आहेत आणि परमेश्वराच्या साधनवंताच्या ठिकाणी ज्या क्रिया करतो या नरक चुकवणाऱ्या आहेत. तरी पण मनुष्य हा अन्य गोष्टीत जास्त खर्च करतो आणि परमार्गामध्ये क्रिया करायचं असेल तर वंचकत्व करतो. त्या वंचकत्वामुळेच आपली क्रिया ही यथायोग्य होत नाही. म्हणून प्रत्येकाने क्रिया करताना पैसा जरी नसेल तर दुःख करा. निळभट्ट भांडारेकरांनी काय केलं आहे? निळभट्ट भांडारेकर हे सर्वस्व सोडून गेलेले आहेत, अचलपूरला आलेले आहेत. आल्यानंतर त्यांनी मनामध्ये असा उल्लेख केला की माझ्याकडे सर्व काही होतं, परंतु मी देवाला काहीच अर्पण करू शकलो नाही. असा उल्लेख केल्याबरोबर सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी त्या राणी करवी पूजन करायचं नाही, पूजन करण्याचा योग आणला. तुम्ही अंतःकरणात उल्लेख तर करा की मला अमक्या ठि-, आश्रमात क्रिया करायची आहे, अमक्या स्थानाच्या ठिकाणी क्रिया करायची आहे, असा उल्लेख केल्याबरोबर परमेश्वर तुम्हाला सहाय्य करतात. सातत्याने उल्लेख करायला पाहिजे, दररोज करायला पाहिजे आणि डोळ्यातून अश्रू यायला पाहिजे. अश्रू येतच नाही, डोळ्यातून पाणी येतच नाही, कारण आपलं जे अंतःकरण आहे विविध हिंसेने विविध हिंसेने कठीण झालेलं आहे. तृणामुंगीचे हिंसा काठिण्य ये मानसा, ते बीज नित्य नरक अविनाशा. कारण दररोज आपण जीवन जगताना अनेक प्रकारची हिंसा घडते. तृण म्हणजे गवत, मुंगी म्हणजे प्राणी, अनेकाचं मन दुखवल्या जातं, त्यामुळे आपलं अंतःकरण कठीण कोरडं झालेलं आहे. त्या हिंसेमुळे आपल्याला अंतःकरणात देवाविषयी रडूच येत नाही. म्हणून प्रत्येकाने जर क्रिया करताना दुःखपूर्वक रडून क्रिया जर केली तर त्या चतुर्विध दुःखपूर्वक जो क्रिया करतो त्याच क्रियेचा परमेश्वर स्वीकार करतात. आपण किती मोठी क्रिया करत असाल पण दुःखपूर्वक क्रिया करा, एवढीच परमेश्वराला अपेक्षा आहे आणि वेळेचं बंधन आहे. त्यामुळे मी लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. आयोजक श्रद्धेय श्री गीतावाले बाबाजी यांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्यांच्या प्रेमामुळे या ठिकाणी हजर झालो आणि पूजनीय तपस्विनी पुष्पाताई पंजाबी यांनी हा अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या दोघांचे आभार मानतो, आपलेही आभार मानतो आणि वेळेच्या अभावी लांबलेल्या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद बाबाजी.